नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आहे रोहन आणि Mumbai meri jaan ह्या चॅनलवर तुम्ही आता स्टार्टिंगला इंट्रोडक्शनमध्ये पाहिलेच असेल आपण आज काय करणार आहोत. तर तर चला मग सुरू करूया. तर आता आपण निर्माता ह्या बोटीवर जाणार आहोत, कारण ती बोट आता शेवटच्या ट्रिपला गेली होती मासेमारी करण्यासाठी आणि नुकतीच ती बंदरावर आलेली आहे किनाऱ्यावर. तर ह्या छोट्याशा बोटीमध्ये आपण हे टप म्हणजे कॅरेट घेऊन जात आहोत आणि त्याच्यामध्ये सर्व मासली भरून आपण बोटीवरून उतरवणार आहोत. तर बोट चालवण्यासाठी तुम्हाला कोणतीही डिग्री किंवा कोणतेही लायसन्स घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता आपण एकदम ह्या बोटीला कट मारून जात आहोत. तर आपल्या ह्या छोट्याशा बोटीमध्ये आपण दुसऱ्या बोटीचा खलाशी घेतलेला आहे. आधी आपण त्याला त्याच्या बोटीवर ड्रॉप करणार आहोत, त्याच्यानंतर आपण आपल्या बोटीवर जाणार आहोत. तर ही आहे पेंटिकॉस्ट बोट आणि ह्या बोटीवरील जाळी म्हणजे जे सामान असते ते सर्व उतरवले आहे, म्हणून त्याची नाल उंच झालेली आहे आणि सध्या तर त्यांची मासली उतरवण्याचे काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता. तर जून आणि जुलै हे दोन महिने fishing ban असल्यामुळे बोटी आता सर्व खाली केल्या जात आहेत. सर्व बोटीवरील जाळी सामान सर्व उतरवण्याचे काम जोरात चालू आहे. तर आता आपण ह्या बोटीवरील खलाशाला ड्रॉप केलेले आहे आणि आता आपण आपल्या बोटीवर जाणार आहोत मासली उतरवण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता हा आपला गाव आहे उत्तन चौक, एकदम डोंगरावर गाव आहे. तर हा आहे आपला मिक्की शेठ, मिक्की नाकवा. तर आता ही आपली शेवटची ट्रिप होती. तर आता आपण ह्या बोटीवर जाणार आहोत आणि पाहणार आहोत कोणकोणती मासली आहे.
तर मित्रांनो, आता जून आणि जुलै हे दोन महिने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मासेमारी बंद असणार आहे. तर ह्या दोन महिन्यामध्ये कोळी बांधव आपले जाळे शिवण्याचे काम करणार आहेत, बोटींचे जे काम असणार इंजिनचे ते सुद्धा करणार आहेत. बोटीमध्ये सामान भरलेले असल्यामुळे बोट खूप छोटी दिसत आहे. हे तुम्ही पाहू शकता, येथे आधीच कॅरेटमध्ये मासली भरून ठेवलेले आहे आणि आपण आणखीन खालीवाले कॅरेट घेऊन आलेलो आहोत. तर हे खालीवाले कॅरेटमध्ये सुद्धा मासली भरली जाणार आहे. तर आपल्या छोटी बोटीची पाग पुढे दिलेली आहे रस्सी आणि ती कशा प्रकारे बांधतात ते आपण पाहणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे गाठ मारली जाते. हा पूर्ण स्टीलचा बार आहे. अशा प्रकारे गाठी मारल्यावर ती बोट, छोटीवाली बोट कुठेही जाऊ शकत नाही. आता ज्या छोट्या बोटीमध्ये कॅरेट आहेत, ज्यांना आम्ही टप असे बोलतो, ते आपण मोठ्या बोटीवर घेणार आहोत मासली भरण्यासाठी. आणि आपल्याला घाई करावी लागणार आहे, कारण समुद्राला ओहोटी लागलेली आहे. तर समुद्राला ओहोटी लागल्यामुळे आपल्याला जेटीवर छोटी बोट नेता येणार नाही, त्यामुळे आपल्याला खूप घाई करावी लागणार आहे. तर ज्या ट्रॉलर्स असतात त्यामध्ये किंवा रापण बोटीमध्ये जाळी मागे ठेवलेली असते आणि तिचे खण पुढे असतात. परंतु ह्या डोल पद्धतीमध्ये म्हणजे ह्या बोटीमध्ये सर्व जाळी पुढे असते आणि मासली मागे स्टोअर करून ठेवली जाते. आणि ही आहे ईज, जी गोल गोल चक्र दिसते ती ईज बोलतात त्याला आणि सर्व काम त्या ईजवरच केले जाते. तुम्ही पाहू शकता ह्या कॅरेटमध्ये एकदम ताजे बोंबील आहेत.
एकदम ताजे ताजे बोंबील आहेत आणि ह्या माकल्या आहेत.
तुम्ही पाहू शकता इथे यांना आपण गोट्या किंवा छोट्या माकल्या असे बोलतो, गोटी माकली. तुमच्या इथे ह्या माकलीला म्हणजे ह्या फिशला काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ह्या मासलीला स्टोअर करण्यासाठी ह्या खणामध्ये म्हणजे कोल्ड रूममध्ये खूप असा बर्फ मारला जातो आणि पाणी सुद्धा टाकला जातो. तर तुम्ही डिस्कवरीवर पाहिलेच असेल, ऑक्टोपसला जर धोका आढळल्यास तो काळ्या प्रकारचा एक पदार्थ किंवा रसायन पाण्यामध्ये सोडतो. तर हे ऑक्टोपसचीच एक प्रजाती आहे. तर हे सुद्धा तो काळा पदार्थ पाण्यामध्ये सोडतो, म्हणून हा सर्व पाणी काळा काळा झालेला आहे. एकदा का स्टोर रूम मधून मासली बाहेर काढली तर ती खराब होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, त्यामुळे सर्वांना घाई करावी लागत आहे.
तर प्रत्येक काम स्टेप बाय स्टेप होते. तिथून खाली टप घेऊन आले. आता इथे मासली भरण्याचे काम चालू आहे. मासली भरल्यावर सर्व टप इथे ओढली जात आहेत, खेचली जात आहेत. त्यानंतर ती होडीमध्ये खेचली जाणार आणि मग ती होडी म्हणजे होडी म्हणजे छोट्या बोटीमध्ये आणि तिथून ते जेटीवर मासली घेऊन जाणार आपण आणि जेटीवरून मग ते खांद्यावर उचलणार. एका बांबूच्या सहाय्याने ते खांद्यावर उचलून घेऊन जाणार आणि मग ते टेम्पोमध्ये लोड करणार आणि मग तिथून ते व्यापाऱ्याकडे घेऊन जाणार. तर येथे कोळी बांधव कित्येक वर्षांनी वर्षानुवर्षे हा मासेमारीचा धंदा करत आले आहेत. परंतु तुम्ही जर भाईंदरमध्ये पाहिले तर तिथे बाजारपेठ नाही आहे. बाजारपेठ नाही म्हणजे प्रॉपर मार्केट नाही आहे. आपल्या लोकांसाठी, कोळी बांधवांसाठी तिथे एक प्रॉपर मार्केट उभं राहावे अशी मी विनंती करीत आहे. कारण तिथे रस्त्यावरच बाया मासली विकण्यासाठी बसतात आणि त्यांना खूप त्रास होतो दुपारच्या उन्हामध्ये, परंतु कोणीही त्यावर लक्ष देत नाही. तर मित्रांनो, कोळी बांधवांचे जीवन तुम्ही माझ्या व्हिडिओमधून पाहतच असता, कशी त्यांची लाईफ असते, कसे ते मोठमोठ्या लाटांना खोल समुद्रामध्ये जाऊन झुंज देतात, कशा प्रकारे ते मेहनत करून मासली पकडून आणतात. तर मासली पकडून सुद्धा त्यांचे काम संपत नाही. तर मासली पकडून घरी आणल्यानंतर सुद्धा पाहू शकता तुम्ही त्यांना किती मेहनत करावी लागते. आणि आपले सरकार त्यांच्यासाठी, कोळी बांधवांसाठी करते काय, हाच मला एक प्रश्न आहे. तर हे मासलीने भरलेले कॅरेट हे चाळीस ते पन्नास किलोचे असतात आणि ते पहा अशाच प्रकारे उचलतात. तुम्ही जर नवीन असाल आणि कधी बोटीवर कामाला गेले तर जी रसी ते पकडून कॅरेट उचलत आहे ती रस्सी तुमच्या हातामध्ये भरेल आणि त्याचा तुम्हाला खूप त्रास सुद्धा होऊ शकतो, हात लाल पडेल तुमचा.
कमरामोर तिन्हींच्या.
तर इथे आतमध्ये मासली भरण्याचे काम अजून संपलेले नाही आहे, तर अजून ते काम करतच आहेत, अजून काम चालूच आहे. एकदम ताजी मासली आहे.
आपली मासली आता बहुतेक भरून झालेली आहे आणि एका रांगेमध्ये सर्व मासलीची टप जी कॅरेट आहेत ती लावले गेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप घाई केलेली आहे. तर ही मोठी नवीन बोट आपल्या जवळ आलेली आहे आणि ही लावण्यासाठी घेऊन जात आहेत. तर ही तिथे लावणार आणि ही घेसणार, कारण मासेमारीचा कालावधी संपलेला आहे. तर ह्यांनी खूप घाई केली आणि सर्व मासली कॅरेटमध्ये टपामध्ये भरलेली आहे. आता आपण ह्या छोट्या म-, बोटीमधून ही मासली आपण जेटीवर घेऊन जाणार आहोत आणि तिथून मग ही टेम्पोमध्ये चढवणार आहोत. तर कशा प्रकारे केले जाते ते सुद्धा तुम्हाला मी पुढे संपूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे.
मेसेज आल्यावर म्हणा काहीतरी जून मध्ये आहे.
Okay okay.
जून मध्ये अटेंड करायला लागेल बस. धंद्यामध्ये काय नाही.
तुम्ही पाहू शकता येथे ओहोटीमुळे पाणी खूपच खाली आलेलं आहे. आपण जेमतेम पोहोचणार जेटीपर्यंत. आपली ही जेटी छोटी असल्यामुळे खूपच त्रास होतो कोळी बांधवांना ओहोटीच्या वेळेस मासली उतरवण्यासाठी किंवा बर्फ डिझेल लोड करण्यासाठी. ही जेटी वाढवली असती तर खूप बरे झाले असते.
लागेल लागेल अंदाज लागते पटापट. ए खांद्याचा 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 उतरवायला लागते.
तर अजून समुद्राला खूप ओहोटी येणार आहे, त्यामुळे खूप घाई करत आहेत मासली उतरवण्यासाठी, नाहीतर आपली जी बोट आहे छोटी बोट ती इथेच लागेल. पाहू शकता खूप मेहनत करावी लागते. हा जो लाकडाचा बांबू आहे ह्याला आम्ही खांदाचं असे बोलतो आणि ह्याच्या सहाय्याने अशा प्रकारे कॅरेट टप मासलीची भरलेली उचलली जातात. आता हे टेम्पोमध्ये लोड करण्यासाठी घेऊन जात आहेत.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कोळी लोकांची किती मेहनत असते हे पाहिलेच आहे. तर कोळी लोकांसाठी एक लाईक करा आणि तुम्हाला जो पार्ट ह्या व्हिडिओमध्ये आवडला असेल त्याविषयी तुम्ही कमेंट करू शकता आणि काहीही तुम्हाला प्रश्न असेल तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता आणि मी तुम्हाला त्याचे आन्सर देणार. Thank you.
नाही ना, ढाका ढाका बघितली. तीन ना.